खरोखरच योग्य आहे, कारण 12-12 1-1 वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत. आपण अधिकाऱ्यांना नक्की त्याच्यामध्ये जाब विचारू शकतो, पण 1-1 2-2 वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत. 1-1.5 वाजल्यानंतर लक्षवेधी येतात. त्याचं 7 वाजता ब्रिफिंग घ्यायचं, ते ब्रिफिंग घेतल्यानंतर मंत्री तयारी करून इथे येतात आणि ती तयारी केलेली असताना त्याचं उत्तर जर सदस्यांकडे नसेल तर प्रश्न कशावर विचारणार, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे या लक्षवेधीला कुठंतरी वेळ बंधन ठेवलं पाहिजे. किती वाजेपर्यंत या लक्षवेधी वितरित होतील, किती वाजेपर्यंत लक्षवेधी आम्हाला मिळतील, हे कुठंतरी ठरवून घेतलं पाहिजे ना. 1:30 2-2 वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत, त्याला मंत्री तरी काय करणार आहेत?
ठीक आहे, याची नोंद घेतली जाईल आणि नोंद घेऊन माननीय अध्यक्षाकडे देऊन याच्यावरती निर्णय घेण्यात येईल. नाही, दुपारी, आज दुपारी घेण्यात येईल.
घ्या पुढे. ठीक
काय झालं? कोणाला पाठवली? आता इथं बोलून काय फायदा? हा,
सुद्धा दिलं होतं. माझं जालना जिल्हा ज्याच्यातून वगळण्यात आला, ही लक्षवेधी खरं म्हणजे मराठवाड्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीच्या माध्यमातून मी सुद्धा दिली होती, त्यांनी एकत्र तलब केली, पण जालना जिल्ह्याचं नाव नाही आहे, ते सुद्धा याच्यात ऍड करून ही लक्षवेधीमध्ये आम्हाला संधी देण्यात यावं याच्यावर बोलण्यासाठी.
तुम्हाला मांडता येईल ना? तुम्हाला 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 हा विषय मांडता येईल. चला चला, उद्या असं करूया. कधी घ्यायची उद्या? ही लक्षवेधी क्रमांक 4 ही उद्या घेण्यात येईल, उद्या घेण्यात येईल. चला चला, लक्षवेधी क्रमांक 5, लक्षवेधी क्रमांक 5
लक्षवेधी क्रमांक 5.
उद्या ना. काय काय
आबा म्हणले उद्या कर.
कोण आहे? कोणाचं आहे?
नाही, माननीय अध्यक्ष महोदय,
बोलू दे त्यांना.
अध्यक्ष महोदय, हे लक्षवेधी क्रमांक 5 जे आहे,
हा हा,
आबा म्हणले उद्या.
मी सातत्यानं विधिमंडळाचं कामकाज हे सर्वसाधारणपणे नियमानं चालावं, प्रथा परंपरेनं चालावं आणि अध्यक्षांचा त्याच्यावर होल्ड असावा याकरता आग्रही असतो. कदाचित काही मंडळी माझा राग देखील करत असतील, पण अध्यक्ष महोदय, या चेअरला इतकं गृहीत धरणं योग्य नाही. आपण अध्यक्ष म्हणून आत्ता तुम्हाला चेअरपर्सन म्हणून अध्यक्षांचे सगळे अधिकार या क्षणाला लागू होतात. तुम्हाला जर एखादा मंत्री सभागृहात हजर राहणार नसेल तर त्यांनी आपली परवानगी घ्यायला पाहिजे, त्यांनी आपल्याला पत्र द्यायला पाहिजे. एखाद्या ठिकाणी उत्तर आलं नसेल तर पुढे लक्षवेधी ढकलायची असेल तर मंत्र्यांनी आपल्याला रिक्वेस्ट केली पाहिजे. हे काय चाललंय काय सभागृहामध्ये? काय चाललंय सभागृहामध्ये? ही थट्टा, ही चेष्टा, हे विधिमंडळ आहे का काय चाललंय काय? अण्णा, हे काय बरोबर आहे का? सदस्यांनी यायचं, मंत्र्यांनी नाही यायचं, मंत्र्यांनी यायचं, उत्तर नाही यायचं, उत्तर यायचं, लागलेली नसायची. हे चाललंय काय सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय? फार गंभीर आहे.
मकरंद पाटील साहेब, आपण याच्यामध्ये पत्र दिलंय.
नाही, सदर लक्षवेधी माझ्याकडे आली होती, परंतु मी ते हस्तांतरित केले जलसंपदा विभागात.
चला चला, ही लक्षवेधी क्रमांक 5 ही सुद्धा उद्या घेण्यात येईल. आता लक्षवेधी क्रमांक 6.
आहे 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 आहे. लक्षवेधी क्रमांक 6
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
आले. अध्यक्ष महोदय, पिंपरी चिंचवड शहरामध्ये भोसरी या ठिकाणी MIDCमध्ये ज्या काही कंपन्या आहेत त्याच्यामध्ये अंबिका पावडर कोटिंग म्हणून कंपनी आहे. त्या कंपनीमध्ये <clears throat> 29 नोव्हेंबरला दुपारी 4 वाजता अपघात झाला आणि अपघात झाल्यानंतर तिथे एक कर्मचारी कामगार मृत्युमुखी पडला आणि जवळपास 6 कामगारांना हॉस्पिटलाइज करायला लागलं. आता मंत्री महोदयांनी उत्तर दिलंय, तर उत्तराच्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड शहर हे औद्योगिक नगरी आहे, कामगारांची नगरी आहे आणि या कामगारांच्या नगरीमध्ये कामगार हा सुरक्षित असला पाहिजे आणि कामगार सुरक्षित जोपर्यंत राहत नाही तोपर्यंत औद्योगिक नगरी ही औद्योगिक नगरी म्हणून ओळखली जाऊ शकणार नाही. याच्यासाठी मंत्री महोदयांना माझे काही स्पेसिफिक प्रश्न आहेत की जे काही जखमी झालेले कर्मचारी आहेत, कामगार आहेत आणि मृत्युमुखी पडलेले जे काही आहेत, तर त्यांना कंपनीने काही कॉम्पन्सेशन केलं आहे का? आणि अशा प्रकारच्या या ज्या काही घटना घडतात त्या घटनेच्या बाबत आपण त्याच्यावर काही कारवाई करणार आहोत का? आणि अशा घटना घडू नये याच्यासाठी आपण सुरक्षेच्या काही उपाययोजना करणार आहोत का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे 29 नोव्हेंबरला Ambika metal finisher MIDC Bhosari taluka Haveli येथे ॲल्युमिनियम चॅनलचं पावडर कोटिंगचं काम त्या कंपनीत होत असते. त्यामध्ये 6 कामगार त्या कंपनीमध्ये कामाला आहेत आणि तिथे एक दुर्दैवी घटना घडली. 3:30च्या सुमारास जे फर्नेस असते त्यामध्ये LPGच्या पाईपमध्ये लीक होऊन तिथे स्फोट झाला. त्या स्फोटामध्ये सुनील कुमार हे जे कामगार होते यांना गंभीर दुखापत झाली. त्यांना दवाखान्यात नेण्यात आलं आणि तिथे नेल्यानंतर त्यांना मृत घोषित करण्यात आलं. याच्यासोबत बाजूच्या कारखान्यातले सोनू इंगळे म्हणून एक कामगार होते, त्यांना दुखापत झाली होती आणि इतरही जे कामगार होते ज्यांना किरकोळ दुखापती होत्या यांना दवाखान्यात नेण्यात आलं, त्यांचा इलाज करण्यात आला. आणि जे मृत कामगार आहेत त्यांना सानुग्रह त्यांच्या वारसास अनुदान 3.5 लाख रुपये कंपनीतर्फे देण्यात आलेले आहे आणि उरलेली जी त्यांची नुकसान भरपाई आहे ती देण्यासाठी श्रमिक नुकसान भरपाई आयुक्त पुणे यांना कळवण्यात आलेलं आहे. त्यांच्या इथे कारवाई प्रस्तावित आहे आणि त्यांच्या येथील सर्व प्रक्रिया होताबरोबर त्यांना आयुक्तांमार्फत संबंधित नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. आत्ताच सन्मान्य सदस्यांनी जे विचारलं की कामगारांच्या सुरक्षिततेबद्दल आपण काय, तर सर्वात मुख्य म्हणजे असं आहे की ही जी कंपनी आहे, ही कंपनी जी आहे ही कोणतेही परवाने न घेता, परवानगी न घेता चालू असलेलं युनिट होतं. असे भरपूर युनिट त्या फॅक्टरी, त्या भोसरी MIDCमध्ये आहेत आणि कामगार सुरक्षित राहायला पाहिजे. कामगारांच्या सेफ्टीची जबाबदारी ही कामगार विभागांची आहे. कामगार विभागाच्या माध्यमातून नेहमी CIS प्रणालीद्वारे सर्व कारखान्यांची तपासणी होत असते. सोबतच आपण पाहिलं असेल की जिथे रिॲक्टर्स वगैरे आहेत त्यांचे रिॲक्टर पॉलिसी आपण आणलेली आहे आणि विशेष करून सेफ्टी ऑडिट जे आहे हे बाह्य यंत्रणांद्वारे सर्व कंपन्यांचं होत असते. पण ही नोंदीत कंपनी नसल्यामुळे तिथे विभागाच्या सेफ्टी ऑडिटचा जो हे आहे तो ड्राईव्ह झाला नव्हता. पण भोसरी MIDCमध्ये असे जितकेही विना परवाना चालत असलेले युनिट्स असतील अशा सर्वांचा एक स्पेशल ड्राईव्ह घेण्यात येईल आणि असे जे काही धोकादायक युनिट चालू आहेत यांनी जर परवाने घेतले नाही, संबंधित सुरक्षा संदर्भात जे काही उपाययोजना करायच्या असतात त्या केलेल्या नसतील, या सर्व युनिट्सवर कारवाई करण्यात येईल, त्यांच्यावर खटले दाखल करण्यात येतील आणि कामगारांना विशेष करून जे सुरक्षिततेचे साधनं दिले पाहिजे तेही दिले नसल्यास त्यांची तपासणी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
बोला.
अध्यक्ष महोदय,
बोला, प्रश्न विचारा.
मंत्री महोदयांनी उत्तर दिलं. निश्चितच कामगार नगरी म्हणून पिंपरी चिंचवड शहर हे महाराष्ट्र शासन चांगली कारवाई करेल, परंतु काही आणखीन गोष्टी आहेत की सेफ्टी ऑडिटचे मानक नसलेल्या कारखान्यांवर आपण काही ताळाबंदी करणार आहोत का, आणि राज्यातील धोकादायक उद्योगांसाठी कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी नवीन काही धोरण आपण आणणार आहोत का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, जसं सदस्यांनी विचारलं की जे सेफ्टी ऑडिट केल्यानंतर जे मानकं त्या ऑडिट युनिटकडनं तिथे प्रस्थापित केले पाहिजे, त्या सेफ्टीच्या दृष्टीने ज्या ज्या गोष्टी कंपनीत असल्या पाहिजे ह्या जर तिथे आढळून आल्या नाही तर ते युनिट बंद करण्याची प्रोव्हिजन कायद्यामध्ये नाही आहे. त्यामुळे ते युनिट बंद करणं हे काही आपल्याला शक्य होत नाही. पण असं जर आढळलं की तिथे या सर्व गोष्टींची पूर्तता करण्यात येत नाही आहे तर त्यांना सूचना देण्यात येते. सूचना दिल्यानंतरही जर करण्यात नाही आलं तर त्यांच्यावर खटला दाखल करण्यात येतो आणि खटला दाखल केल्यावरही जर करत नसतील तर त्यांना दंड आणि ज्या काही कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे त्याप्रमाणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येते.
चला.
त्यामुळे त्यांना सूचना देण्यात येईल, त्यांचा स्पेशल ड्राईव्ह करून. आणि जे आपण म्हटलं की काही उपाययोजना आपण करणार आहात का, तर आताच केंद्र सरकारने आपले जे लेबर कोड्स आहेत ते नोटिफाय केले आहे, त्याचे जे नियमावली येणार आहे त्या दृष्टीने आता पुढील कारवाई नवीन कोडच्या प्रमाणे आपण करणार आहे.
बोला.
माननीय अध्यक्ष महोदय, आपला आभारी आहे. आपण पाहतच नाही आमच्याकडं. गेले 2 दिवस झाले अध्यक्ष महोदय बघतो आम्ही. तुम्ही नाही आमच्याकडे पाहायला पाहिजे ना अध्यक्ष महाराज, सिनियर सदस्य आम्ही.
सर्वीकडेच बघावं लागतं. बोला बोला.
अध्यक्ष महोदय, माननीय शंकरराव जगताप यांनी जरी हा भोसरीचा विषय असला तरी हा राज्यामधला संपूर्णतः उद्योग क्षेत्रातला हा विषय, उद्योग चालू राहावा अध्यक्ष महाराज यामध्ये काही दुमत नाही, तो पर्यायाने चालूच राहायला पाहिजे हे आमचं स्पष्ट मत आहे. परंतु हे होत असताना अशा पद्धतीच्या परवानग्या न घेणं परवानग्या न घेता युनिट चालवणं आणि त्यामध्ये असे अपघात घडल्यानंतर सुद्धा माननीय मंत्री महोदय म्हणतात की आपल्याला त्यांच्यावर कायदेशीर बंद करण्यासंदर्भामध्ये कारवाई करता येत नाही. बंद करावे हा आमचा हेतूच नाही, परंतु जे काही असा तुम्ही ड्रायव्हिंग घ्या, स्पेशल तुम्ही सांगितलं की आम्ही असा ड्रायव्हिंग घेतो आणि त्यामधून एक तर काय झालं आता अध्यक्ष महोदय, कंपन्यामध्ये परमानंट वर्कर आता कुठेही होत नाही, सर्व कॉन्ट्रॅक्ट लेबर सुरू झाले अध्यक्ष महाराज. त्यामुळे त्यांच्या वेतनाचा प्रश्न आहे, त्यांना काय मिळतं हा एक प्रश्न आहे. माननीय मंत्री महोदय यांनी हा विषय हातावरती घेतला पाहिजे. ज्या ज्या कंपन्यामध्ये अशा प्रकारचे लेबर आहेत त्यांना मिळतं किती, मिनिमम वेजेस मिळतो का नाही मिळतो हे तरी बघण्याचं काम आपलं आहे की नाही. मग कॉन्ट्रॅक्ट जर लेबर असेल तर त्यांना मिनिमम वेजेस कसा मिळेल? नाही मिळत. याच्या खाली अक्षरशः लूट चालू आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळं संपूर्ण राज्यामध्ये अशा पद्धतीनं जे कॉन्ट्रॅक्ट लेबर त्या ठिकाणी सुरू आहेत त्या सर्व बाबतीमध्ये आपण एक मोठा ड्राईव्ह त्या ठिकाणी घेणार आहात का? जे मेलेत त्यांना तर आपण मदत केलेलीच आहे, परंतु ज्या नोंदणी त्यांची नाहीत त्या सर्व कारखान्याचा ड्राईव्ह करून यांच्यावरती कारवाई आपण कायद्या प्रसंगी कायद्यामध्ये बदल करून यांच्यावर कठोर नियम लागू केले पाहिजे या मताचं.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी आत्ताच जो विषय सांगितला हे खरं आहे की बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की नवीन तरुण जे आहेत ते नवीन काम शिकतात, त्याला थोडंसं वेल्डिंगचं काम यायला लागलं की त्याचं युनिट तो वाढवतो. जसं या कंपनीच्या बाबतीत आहे की त्याचं छोटंसं युनिट त्यांनी सुरू केलं असेल, नंतर त्याला कोटिंगचं ज्ञान आलं, त्यांनी कोटिंगचं काम सुरू केलं, पण कुठंतरी त्यांनी ज्या कायद्यामध्ये असलेल्या तरतुदीनुसार परवानगी घेतली पाहिजे, लायसन्स घेतले पाहिजे, ते त्यांनी घेतले नाही. आणि